नमस्कार मैत्रिणींनो, मी शीतल, शीतल Secret Chef या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत हलकी, कुरकुरीत आणि डाएटसाठी परफेक्ट अशी वेट लॉस मखाना भेळ. अगदी सोपी आहे, मस्त चाटची मजा आणि डाएटचा ताळमेळ दोन्ही एकत्र आली की एकदम परफेक्ट असं कॉम्बिनेशन तयार होतं. त्यामुळे आज आपण मस्त वेट लॉस रेसिपी पाहणार आहोत. झटपट बनवून तयार होणारी आहे. ज्यांना कोणाला वेट लॉस करायचा असेल त्यांच्यासाठी ही परफेक्ट अशी रेसिपी आहे आणि पोटभरीची सुद्धा आहे. तर त्यामुळे आपण आज छान मस्त मखाना भेळ बनवणार आहोत, जे की खूप झटपट बनवून तयार होतं आणि खूप छान अशी ही भेळ लागते. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. छान जॉईन व्हा म्हणजे तुम्हाला सुद्धा आपली छान वेट लॉस मस्त मखाना भेळ कशी बनवता येईल ती बघता येईल. मस्त हलकी फुलकी आजची आपली ही रेसिपी आहे, झटपट तयार होणारी. चला पटकन जॉईन व्हा. मखाण्यामध्ये फार कमी कॅलरीज असतात, जास्त फायबर, पोट भरल्यासारखं सुद्धा वाटतं, वजन कमी करण्यास सुद्धा म मदत होती आणि उपवासात सुद्धा चालणारी ही रेसिपी आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला चाटची इच्छा झाली त्यावेळेस मस्त हेल्दी पद्धतीने छान आपण ही वेट लॉस रेसिपी बनवून खाऊ शकतो. चला तर पटकन जॉईन व्हा. आपण दोन मिनिटे वाट बघूयात आणि त्यानंतर लगेच आपल्या रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तशी आपण ऑलमोस्ट इथे थोडीशी तयारी करून घेतलेली आहे, त्यामुळे पटकन जॉईन व्हा म्हणजे लगेच आपल्याला ही रेसिपी सुरुवात करता येईल.
चला आपण आता मस्त अशी रेसिपीला सुरुवात करणार आहोत. छान झटपट तयार होणारी आज आपली वेट लॉस रेसिपी आज आपण इथे पाहणार आहोत आणि प्रत्येक जणांना मस्त सहज सोपे पद्धतीने बनवता येणारी आजची आपली ही छान रेसिपी आहे. चला तर मग आपण इथे साहित्य बघूयात. तर त्यासाठी इथे मी थोडीशी तयारी करून घेतलेली आहे. तर हे बघा, इथे घेतलेले आहेत मस्त हलके फुलके असे मखाने, त्याचबरोबर कोथिंबीर, टोमॅटो, कांदा, शेव, त्याचबरोबर तूप घेतलेलं आहे मी. त्यानंतर आपण इथे वरतून थोडेसे स्पायसेससुद्धा टाकून घेणार आहोत. तर जे कोणी आपल्याला आता जॉईन झालं असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मस्त आपल्या रेसिपीज असतात, सहज सोप्या बनवता येणाऱ्या. तर गॅस ऑन करायचा आहे. तर आता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, कढई छान तापलं की आपण तुपामध्ये छान हे मखाने व्यवस्थित रोस्ट करून घ्यायचे आहे. म्हणजे मस्त कुरकुरीत अशी आपली भेळ ही बनून तयार होते. तर आपण इथे हे टाकून घेऊयात आणि मस्त याला छान तुपामध्ये रोस्ट करून घेणार आहोत. तर इथे आपण आता तूप टाकून घेणार आहोत. तर इथे एक चमचा आपण छान तूप टाकून घेऊयात आणि मस्त तुपामध्ये छान कुरकुरीत होईपर्यंत मस्त भाजून घ्यायचं आहे. छान आपल्याला हे मखाना व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. खूप मस्त आजची आपली ही मखाना भेळची रेसिपी आहे. अगदी वजन कमी करत असताना चाट चाट खाण्याची इच्छा झाली तर त्यांच्यासाठी ही परफेक्ट अशी आजची आपली रेसिपी आहे. मस्त डाएटसाठी परफेक्ट वेट लॉस मखाना भेळ आज आपण इथे बनवत आहोत. तर मखाना त्याचबरोबर त्यामध्ये आपण काही आवडीच्या आपल्या भाज्या असतील तर त्या ॲड करायच्या आहेत आणि छान हलकेसे मसाले टाकून मस्त परफेक्ट अशी आपण याची भेळ बनवत आहोत. आणि तेल न टाकता अगदी थोड्याशा तुपामध्ये रोस्ट करून आपण छान हेल्दी असं आजची ही भेळची रेसिपी पाहत आहोत. तर तुम्ही ही भेळची रेसिपी नक्की ट्राय करून बघा.
तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि मस्त याचे कमी कॅलरी असतात, फायबरसुद्धा जास्त असतात, प्रोटीनयुक्त असल्यामुळे वजन कमी करण्यासाठी खूप उपयुक्त असं मखाना मानला जातो. त्यासाठी आजची आपली ही परफेक्ट अशी मखाना भेळची रेसिपी आहे. सहज कोणीही बनवू शकेल. वेट लॉससाठी मखाना भेळचे अनेक फायदे आहेत, जसे की कॅलरीज यामध्ये खूप कमी असतात, जास्त फायबर असतात आणि पोट भरल्यासारखं सुद्धा वाटतं. वजन कमी करण्यास सुद्धा मदत होते आणि याला काही जास्त आपल्याला डीप फ्राय वगैरे करण्याची गरजही नाही आणि उपवासातही चालणारी आजची आपली छान ही रेसिपी आहे. आणि आपण ज्यावेळेस आपल्याला वेट लॉस करत असताना छान बाहेर गेलं की चाट खाण्याची इच्छा होते, त्यावेळेस आपण घरच्या घरी मस्त परफेक्ट अशी मखाना ब-, मखानाची चाट भेळ असं बनवून घरी खाऊ शकतो. त्यांच्यासाठी परफेक्ट आजची आपली ही मस्त मखाना भेळची रेसिपी आहे. तर अगदी दोन तीन मिनिटे आपण याला मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत. तर खूप मस्त सहज सोपी आजची आपली ही छान आपण याला भेळ म्हणू शकतो, चाट म्हणू शकतो, मस्त ही रेसिपी आहे. तर आपले इथे मखाना छान रोस्ट झालेला आहे, त्यामुळे आपण गॅस ऑफ करायचा आहे. अगदी आपण दोन तीन मिनिटेच त्याला रोस्ट करून घेतलेला आहे, जास्त रोस्ट केलेले नाही. तर हे बघा, आता या बाउलमध्ये आपण छान हे टाकून घेऊयात मखाना. हे बघा, हा मखाना छान बाउलमध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि आता आपण यामध्ये छान आपल्याला आवडेल अशा पद्धतीचे मसाले, भाज्या हे टाकून घ्यायचे. तर आपण सर्वात अगोदर टाकून घेऊयात कांदा, त्याचबरोबर टोमॅटो, त्यानंतर कोथिंबीर. आवडत असेल तर तुम्ही बारीक काकडीसुद्धा यामध्ये चॉप करून घेऊ शकता, टाकून घेऊ शकता. त्याचबरोबर आपण इथे टाकून घेणार आहोत चवीनुसार मीठ. अगदी काही मिनिटातच तयार होणारी आपली ही छान चाटची रेसिपी आहे, मस्त मखाना भेळ. त्याचबरोबर चवीनुसार यामध्ये मीठ सुद्धा टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर जिरा पावडर, जिरा पावडर टाकून घेऊयात. त्यानंतर धना पावडर अर्धा चमचा टाकलेला आहे. त्याचबरोबर लाल मिरची पावडर टेस्टनुसार आपण टाकून घेऊ शकतो. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काळं मीठ, त्याने आणखीन छान चव येते. आणि हे सगळं व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. परफेक्ट आपली इथे चाट रेसिपी आपण बनवत आहोत. त्याचबरोबर इथे मी टाकत आहे चिंचेची चटणी. त्याचबरोबर इथे टाकणार आहे ग्रीन चटणी. त्याचबरोबर इथे टाकणार आहे चाट मसाला, मस्त चाट मसाला. आणि व्यवस्थित याला छान आता मिक्स करायचं. तर हे बघा परफेक्ट. आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं शेव हा टाकायचा आहे सगळ्यात वरतून आणि व्यवस्थित याला मिक्स करायचं आहे. अगदी परफेक्ट अशी आपली मस्त अशी झटपट तयार होणारी छान वेट लॉस मखाना भेळची रेसिपी आज आपण इथे बनवलेली आहे. तुम्ही पाहू शकता, दिसतानाही खूप मस्त तसेच खातानाही खूप छान अशी आजची आपली ही रेसिपी आपण पाहिलेली आहे. झटपट बनवून तयार होणारी, अगदी सहज कोणालाही बनवता येणारी खूप मस्त ही रेसिपी आजची आपली आपण इथे पाहिलेली आहे. तुम्ही नक्की ज्यांना कोणाला वेट लॉस करायचा असेल ना त्यांनी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, नक्कीच त्यांना आवडेल. खूप सहज सोपी ही रेसिपी आहे, सहज बनवता येणारी आहे, झटपट बनणारी सुद्धा आहे. खूप भूक लागलेली असेल, जे वेट लॉस करत असेल त्यांच्यासाठी तर अतिशय परफेक्ट अशी ही आजची आपली रेसिपी आहे. तर नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आपली ही रेसिपी आवडेल. झटपट बनणारी मस्त आजची ही चाटच्या प्रकारामध्ये मोडल्या जाणारी छान भेळ आपण बनवलेली आहे. आता आपण याची टेस्ट बघूयात. मस्त, हम्म खूप मस्त अशी आपली भेळ इथे छान मस्त झालेली आहे.
मस्त त्याला आपण तुपात छान रोस्ट केलेले आहे आणि छान परफेक्ट असं कॉम्बिनेशन आपण इथे बनवलेलं आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. जर तुम्हाला माझ्या अशा छान नवीन रेसिपी पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आपल्या अशा छान नवीन रेसिपी पाहायला मिळतील. दीड वाजताच्या लाईव्हमध्ये आपण अशा छान नवीन नवीन रेसिपी बघत असतो, ज्या की अगदी सहज सोप्या, काही डाएटच्या असतात, काही मुलांसाठी असतात आणि सर्वांसाठीच उपयुक्त आपल्या रेसिपीज असतात. तर तुम्ही नक्की आपल्या रेसिपीज बघत जा, म्हणजे तुम्हाला सुद्धा सहज सोप्या रेसिपीज आपल्या बनवता येतील. तर तुम्हाला आजची आपली ही मस्त भेळची वेट लॉस भेळची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा. मस्त भेळ बनवली की पोट भरल्यासारखं सुद्धा वाटतं, वजन कमी करण्यास सुद्धा मदत होतं आणि छान उपवासातही चालणारी आपली ही भेळची रेसिपी आहे, हेल्दी अशी आज आपण इथे बनवलेली आहे. आता जे कोणी आपल्याला जॉईन झालं असेल त्यांच्यासाठी पुन्हा एकदा मी रिपीट रेसिपी करते. तर मखाना घेतलेला आहे एक कप, त्याचबरोबर कांदा बारीक चिरलेला, टोमॅटो बारीक चिरलेला, कोथिंबीर तुम्हाला आवडत असेल तर हिरवी मिरची, चाट मसाला, जिरे पावडर, मीठ, काळं मीठ, तूप घेतलेलं आहे. तुपामध्ये छान आपण भाजून घेतलेले आहेत मखाने. तुम्हाला ऑलिव्ह ऑइल आवडत असेल तर त्यामध्ये सुद्धा भाजलं तरी चालेल. कढईमध्ये मखाना छान मंद आचेवरती छान कोरडे भाजून घ्यायचा आहे तूप टाकून कुरकुरीत होईपर्यंत. मखाना कुरकुरीत झाला की लगेच आवाज बदलतो, मग आपल्याला समजतं, मग ते काढून घ्यायचं आहे. छान मखाना एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. त्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर सर्व घालून छान चाट मसाला, जिरे पूड, काळं मीठ, लिंबू रस आवडत असेल तर, आणि हलक्या हाताने सगळे स्पायसेस मिक्स करून छान मिक्स करायचं आहे. आणि मस्त असे लगेच खा मखाण्याने कुर मखाने कुरकुरीत राहतात लगेच खाल्ल्याने. आणि दुपारचा स्नॅक्स, संध्याकाळचा डाएट स्नॅक्स, उपवासातही चालतो. असं परफेक्ट अशी आजची आपली ही रेसिपी आज आपण इथे पाहिलेली आहे. तर अशीच हेल्दी, कुरकुरीत आणि डाएट फ्रेंडली वेट लॉस मखाना भेळ तयार झालेली आहे. डाएट करताना चाटची इच्छा झाली तर हा पर्याय नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल.
आणि जे आपल्याला आता जॉईन झालेले असेल तर आपली इथे रेसिपी मस्त झटपट बनवून आजची तयार झालेली आहे. खूप छान अशी आपली मखाना भेळ इथे आपण बनवलेली आहे, जे की सहज सोप्या पद्धतीची होती. नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि आजची तुम्हाला आपली ही झटपट तयार होणारी भेळची रेसिपी कशी वाटली हे मला नक्कीच सांगा. जर तुम्हाला माझ्या अशा छान नवीन रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे पुन्हा आपल्याला अशा छान नवीन लाईव्ह रेसिपीज बघता येतील. छान आपल्या लाईव्ह रेसिपीज असतात, सहज सोप्या स्टेप बाय स्टेप सांगितलेल्या. जर तुम्ही त्या सगळ्या व्यवस्थित फॉलो केल्या तर तुम्हाला सुद्धा आपल्या रेसिपीज सहज बनवता येतील. त्यामुळे तुम्ही नक्की आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारांना नक्की शेअर करा, त्यांनासुद्धा आपल्या अशा छान नवीन रेसिपी पाहता येत पाहता येतील आणि बनवतासुद्धा येतील. अगदी घरच्या साहित्यामध्ये आपण ह्या रेसिपीज बघत असतो, ज्या की सहज बनवता येणाऱ्या असतात, घरच्या साहित्यांमध्ये असतात. सात वाजतासुद्धा आपली डिनर रेसिपी असते, तीसुद्धा आपण सहज सोप्या पद्धतीमध्ये त्या घेत असतो, अगदी घरच्या घरच्या साहित्यांमध्येच घेत असतो. त्यामुळे ते सहज कोणीही बनवू शकेल. तर नक्की आपल्या रेसिपीज ट्राय करा, म्हणजे तुम्हाला नक्कीच उपयुक्त पडतील. चला मग आपण आता आपला लाईव्ह इथे बंद करणार आहोत. तोपर्यंत cook with love and cook with passion. So enjoy. तर हे बघा, मस्त आपली इथे छान चटपटीत चाटची भेळ तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, झटपट अगदी काही मिनिटातच तयार झालेली आहे. सहज बनवता येण्यासारखी आहे, खूप लवकर बनवून तयार होते. मस्त पोटभरीची आज आपण मस्त स्नॅक्स रेसिपी इथे पाहिलेली आहे, खूप उपयुक्त आहे. चला मग तुम्ही सुद्धा हा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि ती कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्यांनी आपल्या कोणत्या कोणत्या रेसिपीज ट्राय केल्या त्या मला नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर आपली इथे मस्त झटपट तयार होणारी रेसिपी तयार झालेली आहे. अगदी सहज सोप्या पद्धतीमध्ये आज आपण इथे बनवलेली आहे. सहज कोणीही बनवू शक शकतील असे.